मी कनिष्ठ अभियंता श्रीनिवास शिंदे, लोदगा शाखा, औसा उपविभाग येथे कार्यरत आहे. आपण लोदगा गावामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं एक मोहीम घेतली होती, त्या ज्याच्यामध्ये लोकांमध्ये एक अ, संतप्त भावना होती की मी स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये किंवा मीटर हे नवीन बसवलेले जे मीटर आहेत ते खूप वेगानं पळतात, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या घरी आम्ही मीटर बसवायचं नाही. तरी ह्या त्या लोकांच्या शंकेचं कुठेतरी निरासरण व्हावं यासाठी आम्ही एक छोटासा प्रयोग केला होता, ज्यामध्ये आपण हे नवीन स्मार्ट मीटर आणि त्याच्या सिरीजमध्ये हे त्यांचे जे जुनं एच पी एलचं मीटर होतं, जे आपण रेग्युलर आपल्या महावितरणमध्ये वापरत आलेलं आहे, ते दोन्ही मीटर आपण जोडलेले होते. आणि हे मीटर बसवूनही आता जवळपास माझ्या मते एक आठवड्याचा टाईम झालेला आहे. आणि एक आठवड्याच्या न वापरानंतर आपण ह्या दोन्ही मीटरवरती किती युनिट पडलेत आणि त्या त्याबद्दल ग्राहक स्वतः ग्राहक आमच्यासोबत इथं उपलब्ध आहेत. त्या ग्राहकांना मी अशी विनंती करतो की ते दोन्ही मीटरवरती त्यांनी किती वापर झालेला आहे हे ग्राहका लोकांना स्वतः अ, अनुभवातून सांगावं.
दहा दिवसापूर्वी स्मार्ट मीटर आमच्या घरी बसवण्यात आलं आणि सुरुवातीला आमच्या मनामध्ये अशी शंका होती की रेग्युलर मीटरपेक्षा स्मार्ट मीटरमध्ये रिडिंग जास्त पड पडल, परंतु तसं काही झालेलं नाही. गेल्या दहा दिवसामध्ये जुन्या मीटरची आणि नव्या मीटरची रिडिंग चेक केली असता दोन्ही मीटरमध्ये सेम रिडिंग त्या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही कागदावर पूर्ण रिडिंग घेऊन अगदी टॅली केली असता दोन्ही मीटरमध्ये अ, तेवढीच एक्केचाळीस युनिट रिडिंग दहा दिवसामध्ये पडलेली आहे. आमचा वापरही त्या प्रमाणामध्ये आहे, त्या प्रमाणामध्ये रिडिंग पडलेली आहे. मीटरबद्दल कसल्याही प्रकारची आमच्या मनामध्ये शंका नाही. स्वतः आम्ही मीटर चेक केलेलं आहे त्याचे त्यामुळं. धन्यवाद.